नमस्कार, आपण गीता आणि ज्ञानेश्वरी बघत आहोत. आज सहावा अध्याय, त्यातल्या एक्केचाळीस ते त्रेचाळीसाव्या श्लोकांपर्यंत आणि चारशे बेचाळीस ते चारशे छप्पन ओव्या बघणार आहोत. यापूर्वी अर्जुनाने प्रश्न विचारला की आम्ही परमार्थ मार्गावर राहिलो आणि कधी त्या मार्गाने जाताना कधी समजा मृत्यू आला किंवा तो मार्ग विसरून आम्ही समजा नोकरी लागली भलत्या ठिकाणी, आम्हाला रात्रीची ड्युटी असली किंवा जास्ती काम करावं लागलं आणि आम्ही विसरलो तर काय होईल, किंवा असं होईल की म्हातारपणी समजा आम्ही साधनाच नाही करू शकलो तर काय होईल, समजा अशा प्रकारचा त्यांनी प्रश्न विचारला की साधनारत असताना अचानक ती थांबून गेली तर काय होईल. ठीक आहे, तर त्यावर श्रीकृष्णांनी उत्तर दिलं होतं की बाबा तू चांगल्या मार्गावर आहे, परमार्थ मार्गावर आहे आणि मुक्तीची आणि आत्मज्ञानाची इच्छा करतोय, तर तुला या जन्मी नाही तर पुढल्या जन्मी कधी ना कधी किंवा याच जन्मी तू विसरला आणि भलत्या मार्गावर गेला, पुन्हा त्याच चांगल्या मार्गावर आला तर तरी तुला याही याची देही याची डोळा तुला मुक्तीचा सोहळा बघ बघायला मिळू शकतो, असं त्यांनी सांगितलेलं आहे. ठीक आहे, आता संस्कृत श्लोक आपण श्लोक पहिल्यांदा आपण बघून घेऊया. प्राप्य पुण्यकृताम लोकान उषित्वा शाश्वती समहा शुचिताम श्रीमताम गेही योग भ्रष्टो जायते. की जर का तू, श्रीकृष्ण म्हणतायत अर्जुनाला, परमार्थ मार्गावर असताना कुठेही असो, इहलोक असो परलोकी असो, या देशात असो परदेशात असो, कुठेही असो, पण तू चांगलं काम करतो आहे, या मार्गावर आहे आणि कधी या तिन्ही गोष्टी घडल्या, साधना करू शकला नाही, साधनेपासून वंचित झालो किंवा मृत्यू आला तरी, किंवा अजून बऱ्याच पॉसिबिलिटीज आहे, तरी तुझा नाश होणार नाही, तुला कधी ना कधी पुन्हा या मार्गावर आला तुला मुक्ती आत्मज्ञान मिळणारच आहे सरळ. आणि अथवा योगिनाम कुले भवती धीमताम, की तुला असं होऊ शकतं की तू चांगल्या ज्या ठिकाणी योगी लोक आहेत, बुद्धिमान लोक आहेत, जे शास्त्रानुसार वागतायत अशा कुळात तू जन्म घेऊ शकतो. आणि पुढे असं होऊ शकतं की या जगात जे दुर्लभ ज्ञान आहे ते तुला मिळू शकतं. असंही होऊ शकतं की त्याच्याही वरती असं की तू अशा कुळात जन्माला येऊ शकतो की जिथे सगळे योगी आहेत, ते साधनारत आहेत आणि त्या आत्मज्ञानाच्या संबंधाने इतके सिरियस आहेत की तू पण तशी साधना करायला लागू शकतो आणि तुला त्याच जन्मी, पुढल्या जन्मी समजा लहानपणीच तुला आत्मज्ञान होऊ शकतं आणि सगळे शास्त्र अवगत होऊ शकतात आणि तुझ्या मुखातून नेहमी शास्त्रच निघतील आहे, जेणेकरून तुझा तर उद्धार होईलच पण तुझ्या संगत संगतीत आलेल्या लोकांचा उद्धार होईल. या तिन्ही श्लोकांमध्ये एवढं सांगितलेलं आहे. आता ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात बघा.
ऐके कवतिक हे कैसे शतमखा लोक सायासे ते तो पावे अनायासे कैवल्य कामो. की योगभ्रष्ट झाला समजा, पण पुष्कळ वर्ष हो समजा समजा तू कोणते तरी उपभोग घ्यायला बसलेला आहे, घेतोय, तरी पुन्हा तू त्याचा कंटाळा आल्यावर शुद्ध आचरणावर येऊ शकतो. पुन्हा वैभवशाली किंवा शुद्ध आचरणाच्या कुटुंबात तुझा जन्म होऊ शकतो आणि तू चांगल्या मार्गावर येऊ शकतो. मग तेथींचे ते अमोघ जे अमोघ अलौकिक भोग भोगिताही सांग कांटाळे ग मग, की ते भोगांचा कंटाळा आला, पुन्हा तू चांगल्या मार्गावर येशील. हा अंतराव अवचिता का ओढवला भगवंता दिवी भोग भोगिता अनुतापी नित्य. किंवा स्वर्गातल्या देवांना पण त्या जसं आपल्या रसगुल्ला दहा रसगुल्ले खाल्ल्यावर कंटाळा येतो, तसं त्यांना पण त्या स्वर्गसुखाचा कंटाळा येतो. आणि मग काय होतं की ते उपभोग भेग भोगल्यानंतर पुन्हा अनुताप येतो आणि आपण पुन्हा त्या परमार्थ मार्गावर येतो, नित्य मार्ग जो असतो परमार्थाचा. पाठी जन्मे संसारी परी सकळ धर्माच्या माहेरी लांबा उभय आगरी वि विभव श्रेयेचा. की त्याच्या मागे समजा तुम्ही चांगल्या ठिकाणी ज्या कुळामध्ये धर्मांचं सगळं चाललं आहे त्या ठिकाणी तुम्ही जन्म घेऊ शकता, तिथेच तुमची वाढ होऊन तुम्हाला आत्मज्ञान पण मिळू शकतं. ज्या ते नीतिपंथे चालीजे सत्यधूत बोलीजे देखावे ते देखीजे शास्त्रदृष्टी. किंवा अशा ठिकाणी जन्म मिळू शकतो की जे शास्त्रीयदृष्ट्या सगळं काही चांगलं बघतात आणि त्यांना म्हणजे घरचे सगळे, तसंच तुला पण चांगले संस्कार होऊन तू पण आत्मज्ञान मिळू शकतो. वेद जो तो जागेश्वर ज्या व्यवसाय निजाचारू सारासार विचार मंत्री जया जयाते. की सारासार विचार करून ज्या कुळामध्ये जन जगतात अशा ठिकाणी पण तुझा जन्म होऊ शकतो. आणि तुला लहानपणी सार आणि असार विचार केल्यानंतर तू तर लहानपणीच एक्सपर्ट होऊ शकतो. यस, असंही होऊ शकतं. जयाची कुळी चिंता झाली ईश्वराची पतिव्रता जया ते गृहदेवता आदिरिद्धी ऐसी निज पुण्याची या जोडी वाढीनली सर्वसुखाची कुळवाडी जे ती जन्मे तो सुरवाडी योगच्युतो. की म्हणजे मग काय होतं की मागच्या पुण्याने या मागच्या जन्मातल्या पुण्याने या जन्मात आपल्याला आत्मज्ञान होऊ शकतं, एका म्हणजे एका वाक्यात सांगायचं तर. आणि त्याचं म्हणजे तो त्या सुखाच्या व्यापारात राहू शकतो वगैरे वगैरे असं पण सांगितलं की आत्मसुखाच्या व्यापारात सगळे कर्म हीच पूजा होऊन जाते. अथवा ज्ञानाग्नी होते जे परब्रह्म ब्रह्मण्य श्रोत्री महासुख क्षेत्रे आदिवंत. की मग तो जिथे होम हवन होत असतात, ज्ञानांचं म्हणजे वेदसंपन्न जे असतात ना, वाद विवाद वगैरे होऊन त्याच्यातनं संवाद निघून मग सगळेजण साधनेला लागतात, वाद होतो विवाद होतो, मग संवाद होतो आणि मग सगळे एकरूप होऊन त्या मार्गावर चालतात. अशा ठिकाणी पण तू जन्माला येऊ शकतो आणि तसं तू करू शकतो. असंही होऊ शकतं की जे सिद्धांताचा सिंहासनी राज्य करते त्रिभुवनी ते जे कुंजते कोकिळी वनी संतोषात. असंही होऊ शकतं की तू अशा ठिकाणी जन्माला येऊ शकतो की जिथे सगळे योगी पण राहतात, स्वतः योगी आहेत, तसंच तू पण सिंहासनावर, सिंहासन म्हणजे जो सिंह असतो तो जसं जंगलावर राज्य करतो तसं तू पण आत्मज्ञानी होऊन स्वतःवर जितम जगत के केन मनोयेन, तू स्वतःच स्वतंत्र होशील, स्वतःवर राज्य करू शकशील, स्वतःवर, स्वतःच्या देहमन बुद्धीवर, आणि स्वतःचं चांगलं जीवन जगू शकशील. जगावर राज्य करायच्या गोष्टी म्हणत नाही ते. जे विवेक ग्रामीचा मुळी बैसले आहाती नित्यफळी, त्या योग्यांच्या कुळी जन्म पाहिजे. योग्यांच्या कुळात तू जन्माला येऊ शकतो आणि सतत आत्मानात्म विवेक करू विवेक करू शकशील. असंही होऊ शकतं की मोटकी देहाकृती उमटे आणि निजज्ञानाची पहाट फुटे, सूर्यापुढा प्रगटे प्रकाश यायचा, की तुला आत्मज्ञान होईल आणि त्या आत्मज्ञानाच्या प्रकाशात तू सगळे कामं करशील, वर्क is worship, आणि सगळं तुझाचा उत्तर उद्धार होईलच, पण तुझ्याबरोबर राहणारे आणि तुझ्या संगतीत आलेले त्या सगळ्यांचा उद्धार होईल. तशी दशेची वाट न पाहता वयसेची या गावा न येता बाळपणीच सर्वज्ञता वरी ते. तुला बालपणीच सर्वज्ञता आत्मज्ञान प्राप्त होऊ शकतं. कारण काय की ते शास्त्र तुला सतत अवगत राहतील, इतके जन्मानुजन्म तू साधना करतोय तर त्या वेवलेंथ तुझा कॅच होतील आणि तू त्याच्याशी एकरूप होऊन राहशील. ती सिद्ध प्रज्ञेचे नि लाभे मनची सारस्वते दुभे, मग सकळ शास्त्र स्वयंभू निघती मुखे. सगळे शा शास्त्र स्वयंभू, तू स्वयंभू झाल्यामुळे, स्थितप्रज्ञ झाल्यामुळे तुझ्या मनातून आणि बुद्धीतून आत्म आणि आत्म्यातून बोलण्यात चालण्यातून सरस्वतीच पाझरेल आहे, असा त्यांचा बोलण्याचा अर्थ आहे. आयसे जे जन्म जया लागी देव सकाम, स्वर्गी ठेले जप होम करती सदा, की असा जन्म मिळाला पाहिजे म्हणून देवसुद्धा स्वर्गात होम यज्ञ करतात की देवा मला असा जन्म दे की मी म्हणजे जन्मताच सर्वज्ञ राहील आणि म्हणजे योगी राहील आणि तसं भगवंताशी एकरूप होऊन मी रा आपलं जीवन जगू जगू शकेल. बघा म्हणजे जबरदस्त संकल्पना, म्हणजे जे मोठ्या मोठ्या लोकांच्या मनात येऊ शकत नाही ते हे अठरा एकोणीस वीस एकवीस वर्षाच्या ज्ञानेश्वरांनी लिहिलेलं आहे. काय जबरदस्त म्हणजे हे आहे बघा. अमरी भाट होईजे मग मृत्यूलोकाते वाणीजे ऐसे जन्म पार्था का जे ते तो पावे. की ज्याची ज्याचं स्वप्न देवसुद्धा बघतात की असा जन्म मला मिळायला पाहिजे, तसा जन्म तुला मिळू शकतो की जो सर्वज्ञ आहे, भगवंताशी एकरूप आहे, योगी आहे, भक्त आहे, भगवंताशी वेगळं करू शकत नाही, असा सर्वज्ञ जन्म पण तुला मिळू शकतो. त्यामुळे तू या मार्गावर राहा, असंच कर्महीच पूजा कर, सतत चांगल्या मार्गावर राहा, आत्मानात्म विवेक कर आणि भगवंताशी एकरूप राहा. तर असं जे परमार्थ मार्ग आहे त्या मार्गावर आपण राहूया, जे श्रीकृष्णाने, ज्ञानेश्वरांनी, समर्थांनी वगैरे सांगितलेलं आहे. कित्येक साधू संत ओरडून ओरडून सांगतात, त्या मार्गावर आपण राहूया, जेणेकरून पुढे जाऊन आपल्याला आत्मज्ञान होणारच आहे.
असा देवावर विश्वास ठेवून आपण हे सगळं करूया. धन्यवाद.